देवळाली प्रवराच्या त्रिंबकराज स्वामी दिंडीचं पंढरपूरकडे प्रस्थान. पाहू द्या रे मज विठोबाचे रूप, लागलीसे भूक डोळा माझ्या. आषाढीचे वेध लागले पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची अशीच अवस्था होऊन जाते. भूवैकुंठ समजल्या जाणाऱ्या पंढरीचा आषाढी सोहळा याची देही याची डोळा येथील आराध्य दैवत राजयोगी श्री समर्थ त्रिंबकराज स्वामी यांची पायी दिंडीच्या वारकऱ्यांच्या हाती टाळ, मुखी ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करीत दिंडीनं रविवारी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलंय. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील आराध्य दैवत राजयोगी श्री स्वामी त्रिंबकराज स्वामी यांची पायी दिंडी सोहळ्याचं चोवीसावं वर्ष असून रविवारी दिंडीनं पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं. वरुण राजाच्या हलक्या सरी, फटाक्यांची आतिषबाजी, खांद्यावर भगवी पताका, गळ्यात टाळ, मुखी विठू नामाचा जयघोष करीत दिंडी पंढरपूरकडे विठुरायाच्या भेटीला निघाली. दिंडी सोहळ्यात राहुरी, श्रीरामपूर, राहाता, संगमनेर नगर आदी तालुक्यातील वारकरी दिंडीत सहभागी होतात. श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ते श्री क्षेत्र पंढरपूर श्री समर्थ त्रिंबकराज स्वामी पायी दिंडी सोहळा नामदेव महाराज जाधव यांच्या अधिपत्याखाली आणि बाबा महाराज मोरे, सुभाष महाराज विधाटे, भगवान महाराज मोरे देहूकर, सोमनाथ महाराज माने, किशोर महाराज निर्मळ, दिंडी व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष भाऊसाहेब कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. गौरव गोपाल कडू व सौ पूजा गौरव कडू, पृथ्वीराज बाबासाहेब मुसमाडे व अनुश्री पृथ्वीराज मुसमाडे आदींच्या हस्ते विविध पूजा करण्यात आल्या. पौरोहित्य विजय जोशी, दिनेश जोशी, गणेश जोशी आदींनी केलं. देवळाली प्रवरा शहरात प्रदक्षिणा घालून दिंडीचं प्रस्थान करण्यात आलं. दिंडी सोहळ्यादरम्यान प्रवासात राहुरी, देहरे नगर, तुक्कड, ओढा, साकत, मांदळी, पाटेगाव, करमाळा, पांगारे, जळगाव, टेंभुर्णी, करकंब आदी ठिकाणी मुक्काम करीत दिंडी पंढरपूर येथे पाच जुलै रोजी पोहोचणार आहे. दिंडीचं वास्तव्य भटुंबरे श्री क्षेत्र पंढरपूर येथे असणार आहे. सहा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता पंढरपूर येथे दिंडी प्रदक्षिणा होईल. सात जुलै रोजी सकाळी महाप्रसादानंतर परतीचा प्रवास सुरू होणार आहे. दिंडीतील वारकऱ्यांना देवळाली प्रवरा बाजारतळावर मुस्लिम समाजाच्या वतीने दिंडी व्यवस्थापन समितीने हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री यांचा सन्मान केला. यावेळी वारकऱ्यांना फराळ व पाणी बॉटल देखील वाटप करण्यात आले आहे. यावेळी तेथील साफसफाई देखील करण्यात आली. मुंबई महापालिकेत कर निरीक्षक ऐश्वर्या कराळे हिची निवड झाल्याबद्दल दिंडी व्यवस्थापन समितीच्या वतीने यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी सचिन ढूस यांनी उपस्थित असलेल्या महाराजांचे व वारकऱ्यांचे दिंडीस मदत करणाऱ्या भाविकांचे स्वागत करून आभार मानले. हरिभक्तपरायण अशोक महाराज मुसमाडे, हबप सीताराम महाराज पाटील ढूस, देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीने तुषार सुपेकर, सुरेंद्र थोरात, रवींद्र मोरे, अखिल बाबा पटेल, राजेंद्र लोंढे आदींनी वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, सुरेश वाबळे, अशोक खुरुद, डॉक्टर विश्वास पाटील, सोपान भांड, राजेंद्र चव्हाण, बाळासाहेब महाडिक, बापूसाहेब कोतकर, कांता कदम, निवृत्ती होले, मंजाबापू वरखडे, डॉक्टर संदीप मुसमाडे आदी उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज देवळाली प्रवरा शहरातून श्रीमंत महंत राजयोगी श्री त्रिंबकराज महाराज पायदिंडी सोहळा मार्गस्थ होत आहे. त्यानिमित्ताने आपल्या शहरातून समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने, मी मुस्लिम पंच कमिटीच्या वतीने शुभेच्छा देतो. आपल्या देवळाली प्रवरा शहराचे वातावरण कायम चांगले राहो, बळीराजा सुखी व्हावो, महाराष्ट्रात खूप पाऊस पडो व खऱ्या अर्थाने बळीचे शिवछत्रपतींचे राज्य येवो अशी मी श्री पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर देवळाली प्रवरा शहरामध्ये समता, एकता, बंधुत्व, सौख्य कायम नांदो. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या खऱ्या अर्थाने ते राज्य येवो अशी श्री विठ्ठलचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंढरीची या नियमाप्रमाणे श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा या सोहळ्याचं या ठिकाणी प्रस्थान आज सकाळी या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थानं या दिंडी सोहळ्याचं एक वैशिष्ट्य कायम राहिलेलं आहे की सर्व समाज बांधव एकत्रित येऊन या दिंडी सोहळ्याचं स्वागत करत आहे. आत्ताच या ठिकाणी आपल्या देवळाली गावातील सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं वारकऱ्यांना या ठिकाणी नाश्ता दिलेला आहे. खरं म्हणजे यारे यारे लहान थोर याची भलती नारी नर, न करावा विचार न करू चिंता कवनाची, या नियमाप्रमाणे या ठिकाणी आनंदाच्या वातावरणामध्ये सर्व वारकरी मंडळी पंढरपूरला भेटी करता, पांडुरंगाच्या भेटी करता निघालेले आहे. तो भगवान परमात्मा आपली वाट पाहत आहेत. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उता वेळ. तो भगवान परमात्मा आपल्या सर्व वारकऱ्याची वाट पाहत आहेत. ही सर्व वारकरी मंडळी एक भेटीची आस घेऊन श्री क्षेत्र देवळाली प्रवरा येथून निघालेले आहेत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सर्व बांधवांचे, वारकऱ्यांचे, अन्नदात्यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं सर्व महाराष्ट्रातील एक शेतकरी राजा सुखी व्हावा याच्याकरता सर्व वारकरी मंडळींचं ही आस घेऊन सर्व मंडळी त्या ठिकाणी निघालेले आहेत. मी सर्व वारकऱ्यांना पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. राम.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.